पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कल्याण पूर्व सूचक नाका परिसरातील केडीएमसीच्या शौचालयाची दुरवस्था झाली आहे. पंचवीस शौचालय आहेत, मात्र त्यातील फक्त एक शौचालय सुरू आहे. त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. सकाळी कामावर जाण्याची घाई आणि त्यात शौचालय देखील नाही. जे शौचालय आहे त्याची पण दुरवस्था झाली आहे. मात्र पालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने सामाजिक कार्यकर्ते मनोज वाघमारे यांनी पालिकेच्या ड प्रभागात अनेक वेळा तक्रार करून सुद्धा लक्ष देत नसल्याने आज वाघमारे यांनी पालिका मुख्यालयात आयुक्त कार्यालयाबाहेर टूथब्रश आणि टमरेल घेऊन आंदोलन केले. मात्र वाघमारे यांना सुरक्षा रक्षकांनी अडवले. केडीएमसी ही स्मार्ट सिटीमध्ये येत असून कल्याणमध्ये शौचालयांची दुरवस्था आहे, ही शरमेची बाब असल्याचे नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात असल्याचे वाघमारे यांनी सांगितले.
केडीएमसीने स्पार्क संस्थेला बाथरूम बांधायला दिली होती आणि बाथरूम बांधून आज बावीस ते तेवीस वर्ष झालेले आहेत. त्या बाथरूममध्ये पंधरा सीट आहेत, पंधरा सीटमधनं फक्त एक सीट चालू आहे, त्याच्यात बी पावसाचं पाणी आहे, लाईट पाणी नाही, बोरचं पाणी नाही, अक्षरशः घरनं पाणी घेऊन जावं लागतं. मी अकरा नऊ दोन हजार पंचवीसला पत्र दिलेलं आहे सहाय्यक आयुक्ताला. कुठल्याही प्रकारचे S I S I फेरीवाल्यांचे फेरीवाल्यांचे फेरीवाल्यांच्या ह्याच्यामध्ये गुंतलेले आहेत, कॉन्ट्रॅक्टरच्या मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये गुंतलेले, नागरिकांना कुठल्याही प्रकारचा नागरिकांकडे कुठल्याही प्रकारचा लक्ष देत नाही, त्यांच्या जीवाशी सर्रासपणे खेळ चालू आहे. त्याच्यामुळे मी आयुक्त कार्यालयात आज इथे शौचालयात आज मी डायरेक्ट इथं संडासचा डब्बा घेऊन मी शौचालयात आयुक्त कार्यालयाच्या इथं मध्ये ते आंदोलन करण्यासाठी आलो होतो.
आता काय मागणी तुमची?
माझी मागणी ही आहे की पंधरा सीटमधनं एक सीट चालू आहे, संपूर्ण ते बाथरूम स्वच्छ करून द्यावं, दुरुस्तीचं काम त्यांनी जेव्हा करायचं तेव्हा करावं. आणि आत्ता जी बाथरूमची अवस्था आहे, एक बाथरूम चालू आहे आणि सकाळी अक्षरशः पंधरा पंधरा वीस वीस लोक बाथरूमला असतात, त्याच्यामुळे सर्वांचा दिवसाचा कामाचा खोळंबा होऊन जातो. त्याच्यामुळे हे साफसफाई न करून दिल्यामुळे मी चोवीस तासाचं त्यांना दिलं होतं अल्टिमेट, त्यांनी चोवीस तासाचं वर म्हणजे अठ्ठेचाळीस तास न म्हणता शंभर तास उलटून गेले, पटलं कुठल्याही प्रकारची कारवाई नाही, शून्य कारवाई. त्याच्यामुळे हे माझं संडास आयुक्त कार्यालयामध्ये मी आंदोलनाचा इशारा दिला होता, त्याच्यासाठी मी आंदोलनाला आयुक्त कार्यालयात आलो होतो.